गुड मॉर्निंग, मी नरसिंह भुरे, तुम्ही पाहत आहात Aarogyadoot News. ऑइल मिल मध्ये सव्वा लाखांचा दरोडा टाकणाऱ्या दोघांना अटक, मुद्देमाल जप्त. पाचोरा तालुक्यात दहा महिन्यापूर्वी घडली होती घटना. पाचोरा शहरातील मोंढा रोडवरील असणाऱ्या ऑइल मिलमध्ये सुरक्षा रक्षकाला बांधून ठेवत चाकूचा धाक दाखवून जबरी दरोडा टाकणाऱ्या दोन दरोडेखोरांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून मुद्देमाल देखील जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही पाचोरा पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी केली असून पोलीस अधीक्षकांनी त्यांचे कौतुक केले आहे. आशिष जगदीश बाजुरिया, वय अठ्ठेचाळीस, राहणार हिंद ऑइल मिल, देशमुखवाडी, पाचोरा यांनी दिनांक तेवीस जुलै दोन हजार तेवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास फिर्यादी दिली होती. त्यानुसार दिनांक तेवीस जुलै रोजी पहाटे साडेतीन वाजेच्या सुमारास मोंढा रोडवरील बाजोरिया ऑइल रिफायनरी या ऑइल मिलमध्ये दरोडा पडला होता. सुरक्षा रक्षक प्रभाकर रामदास पाटील, वय एकसष्ट, राहणार सारोळा, तालुका पाचोरा यांना अज्ञात चोरट्यांनी हातपाय बांधून चाकूचा धाक दाखवला होता. त्यानंतर चार लाख पाच हजार रुपयाचा रोकड, पाच हजार रुपये किमतीचे गोदरेज कंपनीची तिजोरी, डीव्हीआर मशीन, मोबाईल आदी चार लाख अठरा हजार रुपयाचा मुद्देमाल लुटला होता. या प्रकरणी दाखल गुन्ह्यामध्ये पाचोरा पोलीस स्टेशन तपास करीत होते. पोलीस हेड कॉन्स्टेबल राहुल शिंपी, योगेश पाटील यांनी सीसीटीव्ही फुटेज आणि गुन्ह्याचे तांत्रिक विश्लेषण करून माहिती काढली. संशयित आरोपी हे फिर्यादीचे घरी आले आहेत अशी माहिती मिळाल्यावरून त्यांनी कसून तपास करत संशयित आरोपी यांना अटक केली. त्यांनी गुन्हा केल्याचे कबुली दिली असून गुन्ह्यात त्यांचा सहभाग निष्पन्न झाला आहे. सदर संशयित आरोपीकडून पिस्तोल सारखे दिसणारे लायटर, पन्नास हजार रुपये रोख आणि चाकू हा जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, डीवायएसपी धनंजय येरुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अशोक पवार, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश चव्हाणके, पोलीस हेड कॉन्स्टेबल राहुल शिंदे, योगेश पाटील हे पुढील तपास करत आहेत.